बैठक या ठिकाणी आपण घेत आहोत. ही प्राथमिक स्वरूपातली बैठक आहे. मागच्या काही दिवसापूर्वी आपण घेणार होतो. सकाळची वेळ मला असं वाटतं जास्त सोयीस्कर पडते सगळ्यांना, कारण का लांब लांब गावून येत असतात, पण ती रद्द झाली आणि आज आपल्याला संध्याकाळची वेळ होती, घ्यावी लागली. पण ही सुरुवात आहे. ह्याच्यानंतर पण तुमच्या सूचनेनुसार आपण गण वाईज आणि गट वाईज बैठकी घेणार आहोत. आजच्या बैठकीच्या मागचा उद्दिष्ट फक्त जिल्हा परिषद आणि पंचायत समिती नाही, पण काँग्रेसची संघटना मोहोळ तालुक्यातली असेल. मी खासदारकीचा माझा पहिला टर्म आहे. मी जरी 16-15 वर्ष आमदार होती तरी आमदाराचा कामाची पद्धत आणि खासदाराची कामाची पद्धत वेगळी असते आणि मला त्या गोष्टीची जाणीव आहे की एक वर्ष झाला, माझ्याकडे तक्रारी पण आल्या आणि चांगल्या गोष्टी पण आल्या. त्या तक्रारी ऐकण्यासाठी मी ही बैठक घेतलेली, माझी स्तुती ऐकण्यासाठी नाही. मी कामामध्ये सुधारणा कशी करायला पाहिजे त्यासाठी ही बैठक घेतली. आता जेमतेम एक वर्ष झालं आहे. एक वर्षात मी सगळ्या गावांमध्ये जाण्याचा प्रयत्न केला आहे, कधी गावभेटीसाठी, कधी जत्रा, कधी लग्न, कधी काय कधी काय, आणि काही लोक मला पण येऊन तुम्ही भेटत असता. मी खासदार जरी झाली तरी आमदारसारखंच काम करण्याचा माझा प्रयत्न आहे. पण मला असं वाटतं, तात्या जसं म्हणाले की त्याच्यात बदल झाला पाहिजे, थोडंसं लोकशाही पद्धतीने पण गावोगावी संघटना निर्माण करून काम करणं महत्त्वाचं आहे. कारण का सगळीकडे मी जसं आमदार म्हणून पोचायची तसं मी तर प्रयत्न करीन, पण संघटनेला पण बळ देणं गावोगावी खूप महत्त्वाचं आहे. आणि जे मागच्या एक वर्षात काही त्रुट्या होत्या काम, खासदारकडे निधी कमी असतो, लोकांची अपेक्षा वाढते, कारण का 10 वर्ष खासदारच नव्हता आपला, आणि साहेबांचा काळ जो होता तेव्हा आणि ह्या 10 वर्षात खूप मोठा फरक पडलाय कार्यपद्धतीत.
20 वर्ष आमदार नाही, 10 वर्ष खासदार.
खासदार नाही, आणि म्हणून कार्यपद्धतीत पण फरक पडलाय. आज साहेबांच्या काळात व्हॉट्सअप वगैरे नव्हतं, आता हे व्हॉट्सअप सुरू झालंय. मी तर म्हणते व्हॉट्सअपमुळे सगळं खराब झालंय वातावरण. हल्ली लग्नाच्या पत्रिका पण व्हॉट्सअपवर पाठवतात आणि तो जो माणसांमध्ये जो संपर्क असायचा तो संपलाय. म्हणून मी तर ह्या मताशी सहमत नाही आहे की व्हॉट्सअपवर आमंत्रण पाठवून संपलं. एक फोन गेलाच पाहिजे, एक फोन झालाच पाहिजे. आमचे वयस्कर लोक व्हॉट्सअप चेक करत नाही. माझ्याच आई वडिलांना अजून येत नाही, त्यातल्या त्यात साहेबांना येतं, आईला तर येतच. ती कधी कधी ऑडिओ नोट पाठवते न कळत कोणाशी बोलत असताना. पण विषय असा आहे की माझ्यासाठी पण हे खासदारकी नवीन आहे, पण तात्या मी काय स्वार्थासाठी खासदार झाले नाही. मी कधीही स्वार्थासाठी राजकारण केलं नाही, ना साहेबांनी केलं ना मी केलं. मला कालपेक्षा आज आणि आजपेक्षा उद्या चांगलं काम करायचं. माझ्याकडून चांगलं काम करून घेण्याची जबाबदारी तुमची. चूक भूल झाली तर माफ करा, मला सांगा, एकमेकांना सांगू नका. हात जोडून विनंती करते. माझं एक घाव दोन तुकडे. मी जर तुमच्यावर नाराज असते तर मी फोन करून विचारेन की मी असं ऐकते, खरं आहे का खोटं आहे. तुम्ही जर माझ्यावर नाराज असला तर मला फोन करून विचारा, ताई हे खरं आहे का खोटं आहे. एकमेकांना सांगत नका बसू, मी हात जोडून विनंती करते. तुम्हाला जर मी माझ्या 16 वर्षात बघितलंय, लोकांच्या मनात काय नसतं, ही मधली मंडळी असते ना तीच लावालावी करत असते. आणि म्हणून हा काय बोलणार तो काय बोलणार ते सोडा, डायरेक्ट फोन घ्यायचा, ताई मी असं ऐकलं हे खरं आहे. कशाला 6 महिने नाराज होत बसायचं? मग ते 6 महिन्यात ह्याला सांगा त्याला सांगा, मग गाव चर्चा होते आणि मग खराब होतं वातावरण. उगाचच काही कारण नसताना एक दोघं तिघं लोक खराब, बरं खराब करणारे तिघच असतात पण खूप खराब होतं. आणि चांगलं होणारे 100 असतात पण ते बोलतच नाही, हे मी बघितलंय. <laughs> आणि अफवा पसरावच्या असतील तर खूप लावालावी करायला लोक, पण माझी पद्धत थोडीशी वेगळी आहे. आणि मी तुम्हाला हात जोडून विनंती करते की तुम्हाला माझ्याबद्दल तक्रार असेल, तुम्हाला माझ्याबद्दल काही नाराजी असेल तर थेट मला येऊन सांगा, कारण का मला चांगलं काम करायचं. मी मुद्दामून कोणाला दुखवत नाही, ना साहेबांनी दुखवलंय ना मी दुखवलंय. ते माझे संस्कार नाही आहेत. मला त्या चौकटीच्या राजकारणात किरकोळ आणूच नका. मी कोणावरही नाराज होणार नाही, मी कोणावर दूध धरत नाही, मी मुद्दाम कोणाचं काही करत नाही. हे माझी संस्कार नाही आहेत, माझे तत्व नाही आहेत आणि मला ते स्वतः पटत नाही. म्हणून तुम्ही बघा, मी कामाशी काम, असं बसणं, दोन शब्द ह्याचे ऐकायचे त्याचे ऐकायचे जमतच नाही मला, आणि एवढा वेळ पण नाही. आपल्याला कामं करायचे आणि काम करताना जर कोणाचं मन दुखवलं असेल तर मुद्दामून मी केलं नाही म्हणून मला येऊन सांगायचं. आता गावाची कामं करताना होतं असं बऱ्याचदा, जसं तात्या म्हणाले, अण्णा म्हणाले, 40 लोक काम घेऊन येतात. आता काही लोक इलेक्शनच्या वेळेस माझ्या खांद्याला खांदा लावून त्या 44 डिग्रीमध्ये काँग्रेस पक्षासाठी, मी म्हणत नाही माझ्यासाठी, काँग्रेस पक्षासाठी मतदान मागितलं, प्रचार केला, त्या लोकांचा चेहरा आणि चेहरा मला लक्षात आहे, तो मी कधीच विसरू शकणार नाही. की काही मंडळी तोपर्यंत लोकसभे इलेक्शनपर्यंत सक्रिय नव्हती, पण झाली ती इलेक्शनमध्ये सक्रिय, माझ्या इलेक्शनमध्ये सक्रिय. अण्णा म्हणाले तसं ते परवाचं लोकसभेचं इलेक्शन वेगळंच होतं. म्हणजे ज्या भावना मी साहेबांच्या इलेक्शनमध्ये त्यावेळेस बघितलेल्या की एकतर्फी लोक म्हणत तुम्ही येऊच नका गावात, आम्ही तुम्हाला मतदान करतो, ते परत आलेली. खरं तर ती लाट होती. मी राहुलजींना सांगितलं त्या लाटेत थोडंसं आपण अजून चांगलं केलं असतं ना, 20-25 खासदार अजून आपले झाले असते आणि सत्ता आपली बसली असती. एवढे लोकांची इमोशन होते. शांततेत क्रांती घडली, लोक एका बाजूला आणि नेते पुढारी एका बाजूला. लोकांनी ते इलेक्शन ताब्यात घेतलेलं, ते आपल्याला प्रचाराच्या वेळेस मला ते येत होतं फिलिंग, आणि तीच भावना विधानसभेपर्यंत होती. पण ते बीजेपीला कळलं, त्याची पाल चुकचुकली आणि म्हणून त्यांनी हे सगळं लाडकी बहीण आणि ईव्हीएमचा घोटाळा केला. लोकांच्या भावना खूप तीव्र होत्या. अहो, देवेंद्र फडणवीसने एवढ्या शिव्या दिलेल्या माझ्या इलेक्शनमध्ये, मोदींना पण दिलं असं, बीजेपीला वैतागलेले. जसं आता ते दादा म्हणाले ना, विशाल गाडेकरजी, बरोबर म्हणाला तुम्ही की काँग्रेस गाडेकरजी की बीजेपी बद्दल विरोध का केला पाहिजे, किती मुद्दे आहेत आपल्याकडे, आणि खास करून शेतकरी बळीराजाचे सर्वात जास्त पोटावर पाय कोणाचा दिला असेल तर तो शेतकऱ्यांचा पाय दिला आहे. पण आपण बोललो लोकसभेच्या वेळेस, विधानसभा, आता कोणी काय बोलतच नाही, पण तो प्रचाराचा भाग आहे, त्याबद्दल आपण नंतर जेव्हा प्रचाराला लागू तेव्हा त्याच्यावर बोलूया की बीजेपीबद्दल एवढं काय बोलायला, आता बोलायला लागा. पण सांगण्याचं तात्पर्य हा की ते इलेक्शन वेगळं होतं. माझ्याबरोबर खूप लोक फिरली, जी लोक वयोमानाने फिरू शकली नाही त्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीत कामं केली, सगळेच कामाला लागले, त्याबद्दल मी तुमचे मनापासून सगळ्यांचे आभार मानते. आणि मी प्रयत्न केला त्याच्यानंतर निवडून आल्यानंतर की प्रत्येक गावोगावी जाऊन लोकांचं म्हणणं काय ऐकून एक जनता दरबारसारखं जसं मी आमदार असताना काम करायची तसं मी केलं, 1 to 1 direct काम केलं. तर त्यामध्ये बरीच लोकं मला भेटली आणि बरीच काही लोकं भेटलीच नाही. आता जे लोकं भेटत नाही ते बोलतात आणि जे भेटली ते काम करून निघून जातात.
टप्प्याटप्प्याने सगळी कामं होणार आहेत. कुठे अजून खूप वर्ष आहेत आपल्याला. काहीच झालं नाही, काहीच झालं नाही, आता तो रेटा देऊन कसं होईल मला सांगा. 10 वर्षाचा अनुशेष आहे, 10 वर्षाचा बॅकलॉग आहे, अनुशेष आहे. तो 6 महिन्यात नाही भरून निघणार, त्याला वेळ लागेल. आणि मी स्टंटबाजी करत नाही की मी एका झटक्यात, मला कोणी, मी कुठल्या तरी गावात गेली, ते म्हणाले आमदारांनी 20 लाख दिले एका झटक्यात. अहो मी पण ते करू शकते, पण मी लंबी रेसची घोडा आहे. मी तुमच्या सुखदुःखात पण सामील आहे, मला करून घ्या. मी फक्त रस्ता, पाणी, ड्रेनेज नाही, त्याच्या पलीकडे जाऊन माणसं, वडिलांचा आणि मुलीचा, भावाचा आणि बहिणीचं नातं हे विसरू नका, मी विसरणार नाही. आणि माझ्या 15 वर्षात लोकांनी तेच बघून मला साथ दिली. अहो लाटेत पण, म्हणजे बीजेपीच्या लाटेत पण काँग्रेसला मतदान केलं त्यावेळेस मला, आणि एक माणुसकीचं नातं त्यांचं आणि माझं होतं म्हणून. आणि माझी अशी आशा आहे की लोकसभा मतदारसंघात पण तुमचं आणि माझं मतदार आणि खासदार म्हणून नाही, पण एक कौटुंबिक नातं असायला पाहिजे, जिव्हाळ्याचं नातं असायला पाहिजे, हा माझा प्रयत्न असणार आहे. आणि म्हणून मला चांगलं काम करायचं आहे. चांगलं काम करत असताना किरकोळ कारणासाठी कोणी अडवणूक करू नका अशी मी विनंती करते. चुका झाल्या असतील, पण एक 6-7 महिने तर झाले ना, कारण का अर्धा वेळ तर आचारसंहितेमध्ये गेला, 6-7 महिने झाले, कामं सुधारायला पाहिजेत. मी मान्य करते की काही कार्यकर्त्यांना, काही लोकांना, चुकीच्या लोकांना कामं गेली, बीजेपीचे लोक असतील ज्यांनी काँग्रेसची कधी कामं केली नाही. आता परवा मंगळवेढ्याची आढावा बैठक झाली, त्याच्यात पण हा विषय आला, पण आता मी ते सुधारलं आहे. आता मी काय करते ह्या पुढे, तालुका अध्यक्ष आणि त्या तालुक्यातली दिग्गज नेते मंडळी आणि त्या गावातले दिग्गज काँग्रेसचे लोक नेते, त्यांना घेऊनच मी यादी आता ह्याच्या पुढे अप्रूव्ह करणार. त्यांना घेऊन ही सुधारणा केली, सुधारणा पहिले नव्हती, आता सुधारणा मी करते तशा त्या पद्धतीने. पण त्यासाठी तुम्ही पण माझ्या संपर्कात राहणं महत्त्वाचं आहे. तुम्ही राहिलाच नाही तर मला कसं कळेल तुम्ही कोणत्या कामाचा पाठपुरावा करताय. आता सर्जेजी, मी सगळी कामं नाही, पीएचा एक भूमिका असते, माझी एक भूमिका असते. मी सगळी कामं बघत बसली तर मग दिवस पण पुरणार नाहीत मला. तुमच्या मुलाचं काम तुम्ही माझ्याकडे घेऊन आलेला तेव्हा विमानतळ चालू नव्हतं, विमानसेवा चालू नव्हती, आता चालू झाले. आता मी कुठे टर्म संपल्या, अजून वेळ आहे, मी सगळे.